नमस्कार, मी अभिज्ञान संघटक ज्योती गायकवाड. अभिज्ञान परिवार समाजातील सुजाण आणि सुवेद्य व्यक्तींमुळेच दिवसेंदिवस समृद्ध होतोय. हितचिंतक, मार्गदर्शक सातत्यानं सोबत आहेत. जगणं आणि शिकणं सहज व्हावं, जगणं आणि शिकणं सहज व्हावं म्हणून आयुष्यभर क्रियाशील राहिलेले आदरणीय प्राध्यापक विजय जामसंडेकर सरांना विनम्र अभिवादन. आजवर अभिज्ञान परिवारासाठी सदैव खंबीरपणे उभे असणारे अभिज्ञान अकादमीचे ज्येष्ठ मार्गदर्शक, माजी अतिरिक्त आयुक्त विजयसिंह पाटणकर सर काही महिन्यापूर्वी आम्हाला पोरकं करून गेले. 2017पासून विजयपर्व प्रत्येक कार्यक्रमात त्यांची उत्साहानं उपस्थिती असायची. आज ते आमच्यासोबत नाहीत, त्याकरता आपण त्यांना मानवंदना देऊ. अभिज्ञान परिवार 2017 या वर्षापासून अभिज्ञान अकादमीचे संस्थापक प्राध्यापक विजय जामसंडेकर सरांच्या जन्मदिवसानिमित्त दरवर्षी 18 जानेवारी रोजी विजयपर्व एक अभियान हा कार्यक्रम आयोजित करीत आहोत. या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, मी अभिज्ञान संघटक नीता महेंद्र रोडे. असं म्हणतात की "Well begun is half done." म्हणजे कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात किंवा कोणत्याही गोष्टीची सुरुवात जर योग्य पद्धतीने झाली तर ते काम अर्ध तिथेच पूर्ण होतं. मग आपल्या आयुष्याची सुरुवात कुठून होते? तर आपल्या बालपणापासून किंवा आपल्या तारुण्यापासून. आणि जर हाच काळ योग्य पद्धतीने, योग्य मार्गदर्शनाखाली जर आपल्याला घालवता आला तर पुढचं आयुष्य आनंदाने आपण व्यतीत करू शकतो. असाच काहीसा विचार आमचे आदरणीय सर प्राध्यापक विजय जामसंडेकर सर यांच्या मनात आला. त्यांना विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत अजून काहीतरी द्यायचं होतं. काय द्यायचं हा विचार करत असतानाच त्यांना एक गोष्ट लक्षात आली की मुलांना बोलायला दिलं पाहिजे, त्यांना मोकळं होता आलं पाहिजे. मग कुठे होणार ही मोकळी मुलं? कुठे बोलणार? कोणाकडे बोलणार? मग विद्यार्थ्यांसाठी एक हक्काचं ठिकाण म्हणून अभिज्ञान अकादमीची स्थापना झाली. आणि म्हणूनच अभिज्ञान अकादमीचं कामाचं केंद्रबिंदू हे मूल आहे. खरं तर माणूस म्हणून जगताना आणि माणूस म्हणून मोठं होताना विचार आणि भावना या दोन गोष्टी इतक्या महत्त्वाच्या असतात ना की त्याच्यावर काम करणंच होत नाही, लक्षातच येत नाही, पण त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणजे उदाहरणच देते ना, आपण प्रत्येक गोष्ट आपल्या आनंदासाठी करत असतो, पण जर आनंद ही भावनाच नसती, त्याची जाणीवच नसती, तर आपण का जगलो असतो आयुष्य? उद्दिष्ट राहिलं असतं का आपल्याला आयुष्यामध्ये?
म्हणूनच ह्या भावना, हे विचार खूप महत्त्वाचे आहेत. एक छोटा अनुभव तुमच्याशी शेअर करते. म्हणजे आपण फिरायला जातो किंवा बाहेर कुठेतरी जातो आणि एक अनोळखी व्यक्ती आपल्याला भेटते, आपण तिच्याशी गप्पा मारतो. असं सगळ्यांच्याच आयुष्यात बऱ्याचदा होत असेल. पण काही वेळेला काही लोक आपल्या कायम लक्षात राहतात. थोड्या वेळासाठी भेटतात ते आपल्याला, पण खूप काही शिकवून देतात. तसंच मला एक आजी भेटलेल्या. हल्लीच BSTच्या बसने मी प्रवास करत होते. माझ्या बाजूला येऊन बसल्या. छान नऊवारी साडी नेसलेल्या, वय वर्ष 85. त्यांच्याचकडनं, त्यांच्या गप्पामधून त्यांचं वय मला कळलं. बोलायला सुरुवात केली. 30 रुपये देऊन मी टॅक्सी करून इथपर्यंत आले. 15 रुपयाचं तिकीट काढून आता नातवाकडे जेवायला जाणार. सुरुवातीला मी नाही फारसं लक्ष दिलं त्यांच्याकडे, पण आजी बोलण्याची कला त्याची एवढी त्यांची वाखाणण्याजोगी आहे की माझ्या नकळत मी कधी त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागले माझं मलाच कळलं नाही. आणि पूर्ण म्हणजे त्यांच्या आयुष्याचा जणू त्यांनी पूर्ण चित्रपटच माझ्या डोळ्यासमोर उभा केला. नवऱ्याच्या माघारी घर कसं सांभाळलं, 15 नातवंडांच्या गोतावळ्यात मी कशी राहते, माझं घर कसं लेकी सुनांनी भरलेलं आहे, असं वगैरे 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 गोष्टी सुरू झाल्या. आणि म्हणता म्हणता फक्त मीच नाही तर त्या बसमधले सगळे सहप्रवासी त्या आजींच्या गप्पांमध्ये सामील झाले. आजी खूप साध्या होत्या. घर कसं सावरलं नवऱ्याच्या माघारी सांगताना त्यांच्या बोलण्यामध्ये एक कौतुक होतं स्वतःबद्दलचं, पण मोठेपणा नव्हता. हळूवार येणारे क्षणही आठवत होते, डोळ्यात पाणी येत होतं, पण लगेच ते पुसून परत धमाल किस्से सांगायला त्या तयार असायच्या. नातवंडांच्या गोतावळ्यात असताना सुद्धा आलेला एकटेपणा त्यांनी सहज स्वीकारलेला. जसं काही हे सगळे भावनांचं ना एक कोलाज मला त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. आणि नुसतं कोलाज नाही तर त्या भावना दाखवताना जो तोल सांभाळायला जात होता त्यांच्याकडनं, जो बॅलन्स होता तो खूप महत्त्वाचा होता. प्रवास त्यांचा स्टॉप आला, आजी उतरायला लागल्या. मी म्हटलं, आजी thank you, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं, खूप शिकायला मिळालं तुमच्याकडनं. त्या बोलल्या, अगं काय मी काय तुला शिकवणार, उलट तू माझं ऐकून घेतलंस, मला मोकळं व्हायला मिळालं, म्हणून तुला thank you. कोणीतरी आमचं ऐकावं एवढीच गरज आहे का आमची. आजी उतरल्या, पण माझ्या मनात विचारांचं चक्र सुरू झालं. ही गरज फक्त आजींची आहे का? तर प्रत्येक पिढीतल्या प्रत्येक माणसाची ही गरज आहे की त्याचं कोणीतरी ऐकावं, पण कोण ऐकणार? आणि म्हणूनच अभिज्ञान अकादमी गेली कित्येक वर्ष विद्यार्थी, पालक, शिक्षक ह्यांना त्यांच्या आयुष्यातले प्रश्न सोडवण्यासाठी मदत करते, त्यांचं ऐकून घेते.
भावना खूप महत्त्वाच्या असतात. कोणतीही भावना, मग ती राग असो, दुःख असो, आनंद असो, त्याचा समतोल साधता आला पाहिजे. म्हणजे बघा ना, की आपल्याला कशातच काही वाटत नाही असं जर आपण ठरवलं तर आपण कोणत्याच भावनेचा आपण आनंद नाही घेऊ शकत किंवा आयुष्य जगूच नाही शकत. भीती नसेल तर आपण बेफाम वागू, आपल्या वागण्याला बिलकुल लगाम नसणार. तसं दुःख, आनंद, पण ह्याचं प्रमाण कसं असावं? ह्या कोणत्याही भावना असो, दुःख, आनंद किंवा प्रेम, कोणत्याही राग, जे पण काही, त्या भावना अशा ना मनात रुजल्या पाहिजेत. एक अनुभव बनून, एक शिकवण बनून, कधीतरी एक सुंदर आठवण बनून. जेव्हा असं रुजतं ना, तेव्हा त्यातनं जे बाहेर येतं ना ते अप्रतिम असतं, आपल्यासाठी आणि समाजासाठी सुद्धा. आता आपण कितीतरी अशी उदाहरणं बघतो समाजामध्ये की एक कोणतीतरी व्यक्ती अशी छान सामाजिक पातळीवरती काम करते, पण ते कुठून आलेली असते ही प्रेरणा? तर त्यांनी कधीतरी त्यांच्या आयुष्यात अनुभवलेल्या दुःखातून कदाचित, किंवा त्यांनी अनुभवलेल्या प्रेमातून असेल, कुठेतरी ती भावना त्यांच्यात रुजलेली असते, रुतलेली नसते. आणि हे रुजणं खूप महत्त्वाचं आहे. हे विचार, या भावना, मन, बुद्धी याचा आपल्या आयुष्यावर, आपल्या वागण्यावर, आपल्या शरीरावर, आपल्या मनावर प्रचंड परिणाम होत असतो. आणि म्हणूनच नेमकं विचार, भावना, मन, बुद्धी ह्याचा आपल्या आयुष्यावर काय आणि नेमका कसा परिणाम होतो याचा शास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करून अभिज्ञान अकादमीने अनेक कार्यशाळांचं नियोजन केलं आहे. विद्यार्थ्यांपासून मोठ्यांपर्यंत अग्रेसर कार्यशाळा, शिक्षकांसाठी संवाद कौशल्य कार्यशाळा, त्यानंतर पालकांसाठी जोपासना पर्व कार्यशाळा, प्रत्येकाचा आभाळ वेगळं असं एक एकपात्री प्रयोग, अशा अनेक माध्यमातून आणि समुपदेशनातून विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना आजपर्यंत अभिज्ञान अकादमीने त्यांचे प्रश्न सोडवायला मदत केली आहे. अजूनपर्यंत करत आली आहे, आताही करणार आणि यापुढेही करणार.